श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यासाठी 2024-25च्या प्रारूप आराखड्यात 408 कोटी रुपयांची तरतूद मंजूर. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते जिल्ह्यात विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पांतर्गत पुराचं पाणी धाराशिव जिल्ह्यात वळवण्याच्या प्रकल्पाची जागतिक बँकेच्या पथकाकडून पाहणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देवीदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी, आकांक्षित जिल्ह्याच्या यादीतून जिल्हा बाहेर येण्यासाठी, जिल्ह्यावर असलेलं दुष्काळाचं सावट आणि पाणी टंचाई या निकषांचा विचार करून 2024-25च्या प्रारूप आराखड्यासाठी 408 कोटी रुपयांची तरतूद मंजूर केली आहे. या संदर्भात जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करून माहिती दिली होती. त्यानुसार धाराशिव जिल्ह्यात उद्भवणाऱ्या संभाव्य पाणी टंचाई आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जनावरांसाठी चारा छावण्या, पाणी पुरवठ्याच्या उपाययोजना यासाठी या निधीची तरतूद केल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. धाराशिव शहराला पर्यायी रस्ता, येडशी उड्डाणपूल, सिंदफळजवळील लातूर रोड जंक्शन उड्डाणपूल अशा 174 कोटी 41 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे नुकतंच करण्यात आलं. या निमित्तानं धाराशिव जिल्ह्याच्या सकल उत्पन्न वाढीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून चर्चासत्राचं आयोजनही करण्यात आलं होतं. जिल्ह्याच्या सकल उत्पन्न वाढीसाठी आणि रोजगार निर्मितीसाठी नाविन्यपूर्ण आणि जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या संकल्पना यावर मंथन या चर्चासत्रात करण्यात आलं. कोल्हापूर सांगली परिसरात अतिवृष्टीमुळे उद्भवणाऱ्या पूरपरिस्थितीवर मात करण्यासाठी हे पाणी दुष्काळग्रस्त मराठवाड्याकडे वळवण्यासाठीच्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वप्नातील महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातील घाटणे बॅरेज इथं जागतिक बँकेच्या पथकानं नुकतीच पाहणी केली. मराठवाड्याच्या हक्काचं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातून पहिल्या टप्प्यातलं 7 TMC पाणी आणण्याच्या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात असून उर्वरित 16.66 TMC पाणी या जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून आणणं शक्य होणार आहे. साधारण 15,000 कोटींचा निधी यासाठी लागणार असून यासाठी जागतिक बँकेनं तत्वतः मंजुरी दिली आहे. यामुळे धाराशिव जिल्ह्यातली 1 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. आशियाई विकास बँकेनं धाराशिव इथं 500 खाटांचं स्वतंत्र जिल्हा रुग्णालय उभारण्यासाठी 1200 कोटी रुपयांच्या निधीला तत्वतः मान्यता दिली असून यासंबंधीची प्रक्रिया आणि कार्यवाही तात्काळ राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. धाराशिवजवळच्या कौडगाव औद्योगिक वसाहतीमध्ये तांत्रिक निर्मिती प्रकल्प उभारण्याच्या प्रक्रियेला गती देण्यात येत असून यासाठी नुकतीच गोलमेज बैठक घेण्यात आली. यात उद्योजकांनी गुंतवणूक करण्यास सहमती दर्शवली आहे. यात नामांकित कंपन्यांच्या प्रतिनिधीसह वस्त्रोद्योग आणि उद्योग विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. धाराशिव हा आकांक्षित जिल्हा असल्यानं उद्योजकांना आकर्षित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध सवलती आणि विशेष सूट दिली जात आहे. त्या अनुषंगानं विविध कंपन्यांच्या प्रतिनिधींनी MIDC आणि वस्त्रोद्योग विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कौडगाव औद्योगिक क्षेत्राची पाहणी केली.
नगरविकास विभागानं वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत धाराशिव शहरासाठी 6 कोटी 32 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, अण्णाभाऊंच्या नावानं स्मृती उद्यान, हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाझी यांच्या दर्ग्याजवळ शादीखाना उभारणं, महिलांसाठी 2 स्वतंत्र व्यायामशाळा आणि लहान मुलांसाठी विरंगुळा केंद्र तसंच आंबेडकर पुतळ्याजवळ सभागृह उभारण्याच्या कामाचा समावेश आहे. केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्याशी संवाद साधण्याच्या अनुषंगानं भाजपच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यात गाव चलो अभियान राबवण्यात आलं. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या अभियानांतर्गत तुळजापूर तालुक्यातल्या जळकोट इथं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधून केंद्र सरकारच्या कार्याविषयी माहिती दिली. धाराशिव तालुक्यात पळसप इथं माजी आमदार वसंतराव काळे यांच्या 17व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचं उद्घाटन राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते झालं. नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी भटकंती बंद व्हावी म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड ही महत्त्वाची योजना पूर्ण करण्यासाठी महायुतीचं सरकार कटिबद्ध असल्याचं बनसोडे यावेळी म्हणाले. धाराशिव लोकसभा मतदारसंघात आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 20,04,282 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. लोकसभा मतदान प्रक्रियेसाठी 6 विधानसभा मतदारसंघात 2139 मतदान केंद्र असतील. याशिवाय 71 मॉडेल मतदान केंद्र राहणार आहेत. 6 मतदान केंद्र हे युवा अधिकारी कर्मचारी पाहणार असून 6 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी एक मतदान केंद्र हे महिला अधिकारी कर्मचारी सांभाळणार आहेत. दिव्यांग अधिकारी कर्मचाऱ्यांकडून 10 मतदान केंद्र संचलित केले जाणार आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही माहिती दिली.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.